राजकीय सामाजिक क्षेत्रातील एक निष्ठावंत आणि तळागाळातला कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्षाचे राजाराम कांबळे यांची देगलूर शहरासह तालुक्यातील त्यांचा दांडगा परिचय आहे. देगलूर नगर परिषदेच्या या निवडणुकीत नगरसेविका पदासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने राजाराम कांबळे यांच्या मुलीला स्नेहा राजाराम कांबळे यांना प्रभाग क्रमांक तीन साठी उमेदवारी देण्यात आली आहे. आज त्यांनी शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या वतीने नामांकन अर्ज भरला आहे. राजाराम कांबळे यांनी मुलीचा उमेदवारी अर्ज भरून आल्यानंतर जनमानसाच्या सुखदुःखात अडीअडचणी सदैव राहणाऱ्या या सर्वसामान्य कार्यकर्त्याची नोंद घेत काँग्रेस पक्षाने माझ्या उच्च शिक्षित मुलीला संधी दिली असे म्हणत राजाराम कांबळे यांनी भावूक झाले. त्यांचे डोळेही भरून आले. पहा ते पुढे काय म्हणाले ते.
दिली त्याबद्दल काँग्रेस पक्षाचे मी आभार मानते.
दादा, आपण काय सांगणार? आज तुमच्या मुलीला या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरून आलात आणि बी फॉर्म मिळालेला आहे, काय सांगणार?
मी काँग्रेस पक्षाची गेल्या दहा वर्षापासून मी सतत सेवा करत आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी हिरिरीनं भाग घेतो आणि समाजसेवा जास्त जास्त प्रमाणामध्ये मी समाजाचं ओढ आहे माझं माझे माझ्या लहानपणापासून मी समाजाची सेवा करतो. त्या त्यामुळं काँग्रेस पक्षानं मला माझ्या मुलीला या ठिकाणी, माझी मुलगी वेल एज्युकेटेड आहे, बी ई सिव्हिल शिकलेली आहे मुलगी. या या बदलत्या निवडणुकीच्या आत आताच्या जनरेशनच्या हिशोबाने वेल एज्युकेटेड सभागृहामध्ये द्यावं हे असं पक्षाचं धोरण होतं. त्या हिशोबानं पक्षानं माझ्या मुलीला उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचं मी आणि मोगलाजी शिरसेटवार साहेब, अविनाश नीलमवार साहेब व बालाजी सेठ रोहिलावार, धोंडीबा मिस्त्री, वायजी सोनकांबळे सर, शत्रुघ्न वाघमारे आणि माझे अनेक सहकारी जे सिद्धार्थनगरचे माझे रहिवासी आहेत, माझे स सोयरेदारे आहेत, याच्या प्रचंड प्रेमातून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आपल्यासोबत जे इच्छुक उमेदवार होते ते या ठिकाणी तुमच्यासोबत आता काम करायला तयार पण आहे.
हो, त्यांनी पण तयार आहेत ना.